नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या वेटगुरु या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये त्यांना गर्भधारणा न होण्याची कुठली कारणे असू शकतात, आपल्या पशूंमध्ये जर त्यांची गर्भधारणा वेळेवरती झाली नाही तर त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या अडचणी येतात, तसेच आपल्या पशूंमध्ये आपण गर्भधारणा होण्यासाठी कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे या संबंधित माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या पशूंची गर्भधारणा जी आहे ती जर योग्य वेळी झाली किंवा आपल्या पशूंचे जे वेत आहे यामध्ये आपल्या गायीचे वेत आपल्याला वर्षातून एक वेळा आणि आपल्या म्हशीमध्ये त्याचे बारा ते पंधरा महिन्यामध्ये एक वेळा या प्रमाणे जर त्या ठिकाणी आपल्याला वेत मिळाले तर मित्रांनो आपल्याला हा दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होतो. परंतु मित्रांनो, यामध्ये जर आपल्याला कुठल्या अडचणी आल्या तर त्या ठिकाणी आपल्याला हा व्यवसाय परवडत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा जी आहे ती वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची जी लिंक आहे ती खाली दिलेली आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. आपल्याला नक्कीच सुंदर फायदे त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. धन्यवाद.